नमस्कार. रोहा शहरातील गणेशनगर कालवा रोड येथील स- सर्वे नंबर दोनशे अडुसष्ट एक अ येथील अ, अनियमित घरांचा गेले अनेक वर्ष प्रश्न प्रलंबित आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासून हे अनियमित घरं सतरा ते अठरा घरं हे नियमित करण्यासंदर्भात गेल्या अनेक वर्ष हा प्रश्न प्रलंबित असल्यामुळे या मा रायगड जिल्ह्याचे महायुतीचे खासदार आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांनी तटकरे साहेबांची सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भेट घेतली, त्यांना निवेदन सादर केलं आणि त्या भेटीच्या माध्यमातून पुढे त्यांनी अधिकाऱ्यांना सूचना केल्या आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सुद्धा रोहा नगरपालिकेचे मुख्याधिकारी येडके साहेब असतील, त्याच पद्धतीने प्रांताधिकारी खोटवाड साहेब असतील, त्याच्यानंतर भूमिलेख अभि भूमी अभिलेख डिपार्टमेंटचे पाताडे साहेब, त्याच पद्धतीने कांबळे साहेब यांची भेट घेऊन आम्ही अनेक मीटिंग केल्या आणि दहा फेब्रुवारी रोजी पुन्हा एक बैठक या संदर्भात आम्ही आमची पार पडली. त्याच्यानंतर सर्व येथील जे पूर्ण घर सतरा ते अठरा जी घरं आहेत त्या सर्व नागरिकांना घेऊन आम्ही तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सर्व नागरिकांच्या उपस्थितीमध्ये भूमी अभिलेख डिपार्टमेंटमध्ये आमची बैठक पार पडली. त्याच्यामध्ये एक सर्वसामान्य नागरिकांना लक्षात आलं की गेल्या अनेक वर्षापासून जी मागे प्रथम दोन हजार एकवीस साली मोजणी झाली होती, ती मोजणी झाल्यानंतर त्याच्यामध्ये काही त्रुटी आढळल्या होत्या. त्याच्यामध्ये सुधारित जो नकाशा आहे तो भेटत नव्हता, काही डॉक्युमेंट्स गहाळ झाले होते, असे आमच्या गेल्या दीड महिन्याच्या पूर्ण पाठपुराव्यामध्ये लक्षात आले. आणि हे लक्षात आल्यानंतर सर्वसामान्य नागरिकांना नागरिकांना त्या अधिकाऱ्यांनी दाखवलं आणि हे सगळं झाल्यानंतर पुन्हा सुधारित मोजणी करण्याचे आदेश भूमी अभिलेख डिपार्टमेंटने दिले. याच्यामध्ये खासदार साहेबांचा सुद्धा याच्यामध्ये महत्त्वाचा वाटा आहे की त्यांनी त्या पद्धतीच्या सूचना दिल्या आणि चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे आज कांबळे साहेब असतील ते अधिकारी आज कालवा रोड गणेशनगर इथे आले आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये सर्व नागरिकांच्या उपस्थितीमध्ये ही मोजणी पार पडली. या मोजणीनंतर आम्हाला निश्चितपणे आशा आहे, कारण या राज्यात महायुतीचं सरकार आहे, खासदार महायुतीचे आहेत आणि या विभागाच्या या विधानसभाच्या ज्या प्रतिनिधी करत प्रतिनिधित्व ज्यांच्याकडे आहे त्या आमदार या आणि या महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्री आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून आम्हाला विश्वास आहे की या नागरिकांना न्याय मिळेल आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आम्ही सुद्धा पूर्णपणे शेवटपर्यंत यामध्ये पाठपुरावा करत आहोत. आज या मोजणीच्या मोजणी जेव्हा पार पडली तेव्हा माजी नगरसेविका सुद्धा इथे उपस्थित होत्या.
आम्हाला निश्चितपणे यामध्ये आम्ही शेवटपर्यंत या पूर्ण प्रश्नाचा आम्ही पाठपुरावा करू. श्रेयवादाची निश्चितपणे लढाई नाही, याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांना त्यांचा हक्काचं घर मिळावं यासाठी आमचा प्रयत्न आहे. गेले अनेक वर्ष हा प्रश्न प्रलंबित होता. हा प्रश्न शेवटपर्यंत तडीस नेईपर्यंत आम्ही पूर्णपणे पाठपुरावा करू. याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांनी लेखी स्वरूपात आम्हाला याच्यामध्ये पाठिंबा दर्शवला. लेखी स्वरूपामध्ये सगळ्यांच्या सही असतील, सगळ्यांचे नाव असेल, आम्ही प्रांताधिकाऱ्यांना पत्रसहित ते सर्व आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. सगळ्यांची उपस्थितीसुद्धा सतराच्या सतरा घरांची उपस्थिती प्रांताधिकारी डिपार्टमेंट भूमी अभिलेख डिपार्टमेंटमध्ये होती. त्यामुळे मला निश्चितपणे विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये सर्वसामान्य नागरिकांना प्रेमाने हा विषय हाता हाताळू आणि त्याच पद्धतीने यांच्या सर्वांच्या साथीने खासदार साहेबांच्या माध्यमातून असेल आणि सर्वसामान्य नागरिकांच्या या, या सर्व सहकार्याने हा प्रश्न तडीस नेण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू. धन्यवाद.